चलो त्या बॅग्स घ्यायचे आहेत. अंबाबाईच्या शहरामध्ये आपलं स्वागत आहे. मी तुला सांगतो आ, की अशी जा, अशी जा आणि अशी जा.
तुमचा बॉक्स जे आहे का नाही फिक्स.
बकरा कट करून रक्ताचा टिळा लावला जातो.
पहाटेचे तीन वाजतायत. आज आम्ही करणार आहोत श्री अंबाबाईचं दर्शन. घरातून निघण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं काम झाडांना पाणी घालणे.
चारचं टायमिंग ठरवलं होतं, साडेचार झालेले आहेत. ठीक आहे, पण चार तासात पोहोचू आम्ही. आणि शुक्रवार आहे आणि नवरात्रीचे हे दिवस आहेत, अर्थातच गर्दी असणार आहे, पण लाईनमध्ये उभं राहून दर्शन घ्यायचंच असं ठरवलं आहे. तर चला तुम्ही सुद्धा आमच्यासोबत महालक्ष्मीला अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी. बघ अजून साडेचार वाजतायत. घेतलं सगळं? घेतलं का? चलो त्या बॅग्स घ्यायचे आहेत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
श्री अंबाबाईचा आशीर्वाद लग्ना अगोदरपासून आमच्या सोबत आहे, कारण याच देवीला तर आम्ही आमच्या लग्नाबद्दलचं नवस बोललो होतो.
अंबाबाईच्या शहरामध्ये आपलं स्वागत आहे. खरंच Kolhapur मध्ये एंट्री केल्यावर इतकं भारी वाटायला चालू झालंय. आपल्या आवडत्या शहरात आल्यावरची खुशी काही वेगळीच. ते महात्मा रोडलाच घेऊन आलात काय?
तुम्ही इथं उतरू शकता बरं का, पण ठीक आहे चला.
ऑन नको नको, तुम्ही गाडी कुठे लावणार, कसं लावणार?
मला हेल्प लागेल तुमची.
पार्किंगची अवस्था. ये पटकन तिकडे जाऊ आपण. आता पोहोचून आम्हाला अर्धा तास झाला, पण आम्हाला पार्किंग नाही मिळालेलं. आता पार्किंगसाठी मारामार सुरू आहे. जे काही इथं महालक्ष्मी मंदिराचं जे पार्किंग आहे ते फुल आहे. एक जण आम्हाला मोफत सांगायला बघतोय तर दुसरा त्याला अडवतोय. आ लय शायनिंग मारायलायस? हम्म, भाषा पण इतकी ऐकून भारी वाटतीये. <laughs> ट्रॅफिक पोलीस झालायस? <laughs> तो मला म्हणतो मॅडम तुमचा ना मला स्वभाव आवडला म्हणून मी तुम्हाला सांगतो, अदरवाईज हे लोक काय करतायत, गव्हर्नमेंटचं पार्किंग आहे आणि ते पार्किंग आपल्याला दाखवायचे शंभर रुपये चार्ज करतायत. आपल्याच कारमध्ये बसून ते आपल्या सोबत येणार.
स्टेडियम आहे तिथं, ते स्टेडियमला पार्किंग आहे.
हा,
आता इथे पुढे गेलं ना.
तर त्याने सांगितलंय आम्हाला ऍड्रेस. आता निघालोय आम्ही, बघूया मिळते का. फायनली आम्हाला खूप सुंदर प्रकारे फ्रीमध्ये पार्किंग मिळालेलं आहे. थोडंसं कष्ट केलेलं आहे पण पार्किंग मिळालेलं आहे. Kolhapur ची लोक, त्या काकांनी आपल्याला बोलवून बोलवून सांगितलं फ्रीमध्ये.
हम्म. तुला फ्री मध्ये सांगितलं.
ते काका, त्यांना मी विचारलं ना, त्यांना पैसे द्यायचे ठरले होते शंभर रुपये, मग कॅश नव्हती म्हणून मी त्यांना विचारलं की तुमच्याकडे गुगल पे आहे का, तर ते बोलले नाहीये माझ्याकडे गुगल पे. मग गेले निघून आणि ते पुन्हा आले, म्हणाले ताई तुझा स्वभाव आवडला मला म्हणून मी तुला सांगतो आ, की अशी जा, अशी जा आणि अशी जा. <laughs>
आहे का नाही फिक्स तुमचा
शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्ते त्रिगुणात्मिकांबा माता महालक्ष्मी.
खूप दिवसांची इच्छा होती की नवरात्रीमध्ये येऊन महालक्ष्मीची ओटी भरण्याची आणि आज ती पूर्ण झाली आहे. याच देवीच्या आशीर्वादाने आमचं लग्न आणि आमचा संसार अगदी सुखरूपणे सुरू आहे. एक वेगळी ओढ आहे या देवीबद्दल. लग्ना अगोदर जेव्हा अहो मला Kolhapur ला भेटायला यायचे तेव्हा हमखास आम्ही पहिल्यांदा महालक्ष्मीचं दर्शन घ्यायचो. आज श्री अंबाबाईला जवळून नाही पाहता आलं, पण लांबून सुद्धा खूप छान दर्शन झालं. मस्त वाटलं बघून देवीला, मन प्रसन्न झालं.
रोज इथे देवीला बकरा असतो, म्हणजे बकरा कट करून रक्ताचा टिळा लावला जातो आणि त्यासाठी आता लोकांना बाहेर काढलंय आणि आता तो येतोय. बघूया चल, बघतायत उभे आहेत ना सगळे. हे बघ, मला आत्ताच तिथे काकू सांगत होत्या की आरती करायला आज शाहू महाराजांची नात आहे.
गर्दीमध्ये देवीचं दर्शन झाल्यानंतर वैतागलेला प्रितीश इथे या वाड्यामध्ये यायलाच तयार नव्हता. मी त्याला प्रॉमिस केलं की चल आतमध्ये ना मी तुला प्राणी दाखवते वेगळे वेगळे, आणि हे प्राणी दाखवायला मी त्याला आतमध्ये घेऊन आले होते. खूप इथेही भारी असतं हे सगळं वातावरण. Kolhapur ला आलो आहे आपण आणि दागिन्यांची शॉपिंग नाही होणार असं होणारच नाही. तर मी इकडे जाता जाता काही शॉपिंग केली जी मी तुम्हाला नंतर येणाऱ्या व्लॉग्समध्ये नक्की दाखवेन.
मी गजरा असा लावलाय. मी हाय कोली सोनिया राणी.
छोटा पडतोय तो माऊस पॅड ऍक्च्युअली. तुम्ही एवढा ऑफिसला
शंभर रुपये दिलेत मी या गजऱ्याला, वाया थोडी ना घालवायचे.
माउसपॅडची आम्हाला गरजच नसते.
आणि पिन नव्हती ते लावायला तर पिन आणि पैसे दिले.
तुम्ही लॅपटॉप वापरता ना?
तर ना आम्ही बाहेरूनच, तुम्हाला तर कळलंच असेल, इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे, महाभयानक गर्दी आहे. पाच तास सुद्धा लागू शकतात. दर आणि आरती चालू होती, आरतीसाठी सगळी लाईन ठप्प होती. तर प्रितीशने इतका दंगा केला की नाहीच, मुखदर्शनच करायचं. तर मुखदर्शनाला सुद्धा अर्धा तास गेला आमचा. पण देवीला पाहता आलं ती त्यातच समाधान आहे. आता जवळ जाऊन पण पाहायचंच आहे आणि लांबून पण पाहायचंच आहे. पण आता हे बघा, जेव्हा मेन दर्शन होत नाही आपलं तेव्हा आपण समाधान मानायचं मुखदर्शनावरती. तर मुखदर्शन केलं आम्ही आणि आता निघालोय, कारण चार तास खरंच थांबायची कोणाचीच इथं तयारी नव्हती. माझी एकटीचीच तयारी होती, पण या दोघांनी मला सपोर्ट केलेला नाही. त्यांनी मला प्रॉमिस केलंय की आपण पुन्हा दिवाळीत आलो किंवा नंतर ने-, जेव्हा केव्हा गावाला येऊ तेव्हा नक्की Kolhapur ला येऊ आणि मेन दर्शन करून जाऊ. तर चला, आणि मी काही शॉपिंग पण केली, तुम्ही पाहिलं.
देवीच्या फक्त मुखदर्शनालाच आम्हाला साडेबारा एक वाजत आले होते. त्यानंतर आता अर्थातच जेवण करणं बाकी होतं. देहाती नावाच्या या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं, जिथे खूप टेस्टी फूड होतं. खरं तर हे नॉनव्हेजसाठी जास्त फेमस आहे आणि यांची एक ब्रँच पुण्यालासुद्धा आहे. त्यानंतर क्रीम अँड स्टोनमध्ये आईस्क्रीमसुद्धा झालं. इथून हार्डली आमचं गाव एक तास ते दीड तास याच अंतरावरती आहे. त्यामुळे आम्ही दुपारी तीन वाजेपर्यंत आरामात घरी पोहोचू.
माझं गाव आलं हे, माझं म्हणजे माझंच बरं का, खऱ्या अर्थानं माझं म्हणजेच आहोंच सासर आहे माझं हे. आणि यानंतर येणार माझं माहेर. तर मी पहिला माहेरी निघाली आहे. मी सासर ओलांडून माहेरी एंट्री केलेली आहे विदिन अ सेकंद. जाने जाना कितना मैं प्यार करू. बाहेर कोण कसं काय आलं नाही रिसीव्ह करायला. राजगिऱ्याचे लाडू चाललेत. वा वा वा. पण मिरच्या या हे व्हायला लागलेत काय, म्हणजे याचा होऊन गेलाय काय सीझन, काढलेत काय ऑलरेडी?
हिरव्या पण आहेत की ग. अगं हो सैन काढलं.
ए हो, चल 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 जाऊया, भरपूर आहेत आवळे, चल.
पाहिजे का?
चालायला निघालो होतो, रस्त्याने जाता जाता इथे एक आवळ्याचं झाड आहे. काय सही आवळे लागलेत मस्त. अगं भरले हे झाड. ए पण काढणार कसं आणि पडणार आवळे कुठे? ए हे बघ इकडे किती पडलेत खाली, आवळेच आवळेत सगळे. अरे वा. ए थांब थांब, ओढणीमध्ये ओढणीमध्ये, हिच्या ओढणीमध्ये ओढणीमध्ये ओढणीमध्ये, खाली नाही पडले पाहिजे. हा thank you सोना. एका साईडनं या.
काय सुंदर आहे ना. पर्यंत त्या कॉर्नर पर्यंत चालत जातो आणि येतो परत. हो हो.
कुठलं तोडू?
वाव, काय सुंदर आहेत ग.
तुटत नाही का?
असा दांडी सकट घे, त्याच्या देठा सकट घे, असं पानासकट घे ना. कशाच सर, हे कशाचं फुल आहे हो? सरांना नॉलेज नाही फुलांचं? ए पावसाचं वातावरण झालंय का ग? माझ्या माझ्या फेवरेट पाटील बाई आहेत या. आज आम्ही वेळात वेळ काढून खास तुम्हाला भेटायला आलोय.
शुभांगी आल्या.
काय करत बसलेत सर? भेटले आता.
शुभांगी पुण्याची.
दुपारी घरी पोहोचल्यानंतर फ्रेश वगैरे झालो, छान गप्पा टप्पा झाल्या आणि त्यानंतर पुन्हा आम्ही इकडे वॉकला निघालो आहोत.
ताई, काय दंगा चाललाय तुझा? का त्रास देतेय त्यांना?
बाया आली की बसून देत नाही. मी म्हणते तुम्ही एकटीच ये जावा.
ती आम्ही एकटंच चोरूनच पळून येत होतो, तिला सापडलो आम्ही.
हा दे दे जा मम्मी पशी दे जा. आपली ही दिशा पण फोटो आला पाहिजे. फोटो आला पाहिजे, नाही तर मग माझं तोंड इकडे आहे ना.
तिकडे हॉलमध्ये जाऊया का उजिराला?
हा
दिसते दिसते.
नाही का चिंचणी.
आत्ता भेटलेले हे पाटील सर आणि या पाटील बाई म्हणजेच हे नुकतेच रिटायर झालेले हायस्कूल टीचर आहेत बरं का.
पहाटे चार वाजल्यापासून फिरतोय. आता पुन्हा गावामधली जी आमची महालक्ष्मी आहे तिच्या आरतीसाठी मी निघाली आहे आणि मी बऱ्याच ब्लॉगमध्ये ते दाखवलंय देव आमचा म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर. चला आजची आरती कशी असणार आहे बघूया. एक कुसमा आलीस का ग? अगं ये ना लवकर, कधीची वाट बघतोय आम्ही.
अगं वहिनी आहे का? अगं वहिनी आहे, वहिनी सारखं बोल ग जरा.
वैना, वैनाला वैनाला सून आलीये, सून आलीये.
होय अगो बाई.
बघा आमची हिरोईन वैना, आमची हिरोईन वैना. तिकडे जाऊ नका जास्त.
माझ्या माहेरी हे असं सुंदरसं महालक्ष्मीचं मंदिर आहे, जिथे दसऱ्याचं सेलिब्रेशन म्हणजे हे नऊ दिवस खूप उत्साहाने आणि खूप छान प्रकारे सेलिब्रेट केले जातात. आणि हो, लग्नानंतर म्हणजेच माझ्या लग्नाला आता सतरा वर्ष पूर्ण झाली. या सतरा वर्षामध्ये मी पहिल्यांदा नवरात्रीमध्ये माझ्या माहेरच्या महालक्ष्मीची ओटी भरण्यासाठी आली आहे. म्हणजेच श्री महालक्ष्मी अंबाबाई Kolhapur ची, तिचंही दर्शन झालं आणि माझ्या माहेरच्या देवीचं म्हणजेच या महालक्ष्मीचं ओटी भरणसुद्धा झालं.
नाही नाही,
लय दिवसाने भेटलोय, लय दिवसाने, पंचवीस वर्षाने मला वाटतंय.
लई वर्षांनी, लई वर्षांनी.
आपण आधी मध्ये कधी भेटलेलोच ही माझी मैत्रीण आहे स्वप्ना, जी टीचर आहे हायस्कूल वरती. आम्ही दिसतोय ना आता? दिसतोय ना आम्ही? दिसताय दिसताय.
नवरात्रीमधला माझा हा पहिला शुक्रवार खास फक्त आणि फक्त देवीसाठींचाच होता. खूप छान वाटलं आज. हा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कळवा. लवकरच भेटेन पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.